आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच आहे बातमी हिंदी भाषेविरोधात मनसेकडून काढण्यात येणाऱ्या मोर्चासंदर्भात. येत्या 5 जुलैला मनसेकडून काढण्यात येणाऱ्या हिंदी भाषेविरोधातल्या मोर्चाची जोरदार तयारी सुरू करण्यात येते. मोर्चाच्या नियोजनासाठी थोड्याच वेळात मनसे पदाधिकाऱ्यांची बैठक सुरू होणार आहे. मुंबईतल्या परळ इथं या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. 5 जुलै रोजी गिरगाव चौपाटी ते आझाद मैदान असा हा मोर्चा काढण्यात येणार आहे. सर्व पक्षांना या मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन राज ठाकरेंच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. आणि या बैठकीसंदर्भात माहिती घेण्यासाठी आपले प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर आपल्या सोबत आहेत. देवेंद्र, आता काही वेळात ही बैठक होते, या बैठकीला कोण कोण निमंत्रित आहेत आणि फक्त मनसेची बैठक आहे का इतरही पक्षाचे पदाधिकारी या बैठकीत सहभागी होणार आहेत?
विनोद सर, आपल्याला माहिती आहे की हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून मनसे आक्रमक झालेली आहे. 5 जुलैला मनसेचा या संदर्भात दक्षिण मुंबईत प्रामुख्याने गिरगाव चौपाटी ते आझाद मैदान अशा पद्धतीचा मोर्चा निघणार आहे आणि याच अनुषंगे तयारीच्या दृष्टीने दक्षिण मुंबईतील जे मनसेचे पदाधिकारी आहेत त्यांची एक महत्वाची बैठक जी आहे ती थोड्याच वेळात परळ येथे सुरू राहणार आहे. या मोर्चासाठी मोठ्या संख्येने येणारे लोक पाहता त्या पद्धतीचं नियोजन करण्याच्या दृष्टीने ही बैठक आयोजित करण्यात आल्याची माहिती आहे. दक्षिण मुंबईतील मनसेचेच फक्त पदाधिकारी जे आहेत ते या बैठकीसाठी असणार आहेत. काही वरिष्ठ नेते देखील या बैठकीसाठी उपस्थित असणार आहेत आणि त्यांच्याकडून या सगळ्या मोर्चाच्या आयोजन आणि नियोजनाच्या दृष्टीने जे स्थानिक पदाधिकारी आहेत त्यांना सूचना देण्यात येणार आहेत अशी माहिती आहे.
धन्यवाद देवेंद्र दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण पाहतोय 5 जुलैच्या मोर्चासाठी मनसेकडून जोरदार तयारी करण्यात येते आणि या मोर्चाचं नियोजन कसं असावं, कोणता मार्ग असावा, कशा पद्धतीनं मोर्चाची रणनीती असेल, अशा सगळ्या बाबींवर आता काही वेळातच चर्चा होणार आहे.